नमस्कार, डी एस डी मराठीच्या शॉर्ट बायोग्राफीच्या आजच्या भागात आपण एका अशा पतीपत्नीबद्दल माहिती घेणार आहोत ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत अनेक दमदार भूमिका केल्या, पण हे दोघे पतीपत्नी आहेत हेच रसिकांना माहीत नाही. तर माहेरच्या साडीतील लक्ष्मीला सांभाळणारी मोलकरीण आणि लक्ष्याच्या प्रत्येक चित्रपटात त्याच्या आईची भूमिका करणारी एक कडक पण प्रेमळ अभिनेत्री आणि कोल्हापूरच्या अपक्ष नगरसेविका अलका इनामदार आणि त्यांचे पती दिनकर इनामदार. तर या पतीपत्नीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. कोल्हापूर हे कलावंतांचं माहेरघर आहे. इथे कला जन्माला आली, वाढली आणि मग मुंबईला गेली. पण माहेर हे माहेर असतं. या माहेरातील म्हणजे कोल्हापुरातील एक प्रसिद्ध पेठ आहे मंगळवार पेठ. इथे पाण्याचा खजिना हा भाग आहे. या परिसरात इनामदार कुटुंब राहत होते. या कुटुंबातील दोघेही कलाकार होते. पती दिनकर इनामदार हे प्रकाश हिलगे यांच्या वैभव म्युझिकल नाईटमध्ये काम करायचे. त्या काळी कोल्हापुरात मेळे हा प्रकार प्रसिद्ध होता. या मेळ्यात हे कलाकार आपली कला सादर करायचे. पत्नी अलका इनामदार यासुद्धा नाटकात काम करायच्या. दोन्ही पती पत्नींचे फील्ड एकच होते. या कुटुंबात आणि चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांच्यात घरगुती संबंध होते. भालजी यांना वडीलधारे होते, मार्गदर्शक होते. यामुळे त्यांच्या आशीर्वादाने या पती पत्नींची वाटचाल सु चालू झाली. जवळच जयप्रभा स्टुडिओ सुद्धा होते. त्यामुळे या ठिकाणी ज्या चित्रपटांचं शूटिंग चालायचे त्या चित्रपटात छोट्या मोठ्या भूमिका हे पती पत्नी करायचे. या दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे दोघांनी स्वतःची एक इमेज बनवली होती. म्हणजे अलका इनामदार पत्नी या लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या चित्रपटात लक्ष्याची आई किंवा मावशी असायच्या. त्यामुळे ही भूमिका त्यांची पेटंट झाली होती. अलकाताई यांच्या तोंडातून येणारे लक्षा या शब्दाची ट्युनिंगच वेगळी होती आणि हे शब्द त्यांनाच शोभायचे. त्यांच्याप्रमाणे यांचे पती दिनकर इनामदार यांची सुद्धा एक वेगळी ओळख होती. दादा कोंडके आणि दिनकर इनामदार यांची चांगली मैत्री होती. दादाच्या प्रत्येक चित्रपटात दिनकर यांना भूमिका असायचीच. अशा प्रकारे या पती पत्नींची वाटचाल चालू होती. दिनकर इनामदार यांनी मर्दानी, इरसाल कार्टी, दे दनादन, माल मसाला, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, काळूबाईच्या नावानं चांगभलं, सुवासिनीची ही सत्व परीक्षा, रणरागिणी, मराठा बटालियन, ओवाळणी, देखणी बायको नाम्याची, सौभाग्य कांक्षिणी, खतरनाक, सौभाग्यवती सरपंच, माहेरची पाहुणी, नवसाचं पोर, बहिणी बहिणी, वाजवू का, माया ममता, झपाटलेला, सोन्याची मुंबई, प्रतिकार, बंधन, धुमाकूळ, शुभबोल नार्या अशा शेकडो चित्रपटातून काम केले. तर अलका इनामदार यांनी माहेरची साडी, हृदयस्पर्श, आई पाहिजे, दे दनादन, मुंबईचा फौजदार, शेम टू शेम यातून आपले अभिनय कौशल्य दाखवले. तर अशा प्रकारचे हे इनामदार कुटुंब होते. आपल्या अभिनयाचे ते इनामदार होतेच, पण आपल्या कर्तव्यासाठीही इमानदारही होते. अलकाताई या अतिशय अभिनय सुंदर करत होत्या, पण एक सामाजिक कार्यकर्त्याही होत्या.
त्या प्रत्येकांच्या अडचणीत धावून जात त्यांना मदत करत. यामुळे मंगळवार पेठेतील लोकांनी त्यांना नगरसेवकाच्या निवडणुकीत अपक्ष उभे केले आणि अलकाताई नगरसेवक झाल्या. रसिका आणि जनता यांची निस्सीमपणे सेवा केली. अलकाताई आणि दिनकर इनामदार यांना संजय आणि विनोद ही दोन मुले झाली. आई वडिलांप्रमाणेच ही मुलेही कर्तृत्वमान आहेत. हा सर्व परिवार कोल्हापुरातच राहत होता. आता पती पत्नींचे वय झाले होते, पण त्यांच्या कामाचा प्रचंड उत्साह होता. पण नियतीपुढे कोणाचं काही चालत नाही. बावीस जानेवारी दोन हजार चार या दिवशी अलका इनामदार यांचं निधन झालं आणि पती दिनकर इनामदार हे खचून गेले. पत्नीच्या आठवणीत काही दिवस ते जगले आणि बारा ऑगस्ट दोन हजार पाच या दिवशी त्यांनीही या जगाचा निरोप घेतला आणि हे दोन्हीही कलाकार काळाच्या पडद्याआड गेले. यांना डी एस डीच्या वतीने विनम्र श्रद्धांजली. आज आपण इनामदार पती पत्नींबद्दल थोडक्यात माहिती घेतली. यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल किंवा यांच्या काही आठवणी असतील तर जरूर कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.